पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कारकिर्दीला 11 वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यांची कारकीर्द म्हणजे उज्ज्वल भारताची पायाभरणी असून विकसित भारताचा अमृतकाल असंच वर्णन करता येईल, असं प्रतिपादन खासदार dhananjay mahadik यांनी पत्रकारांशी बोलताना केलं. गेल्या 11 वर्षात भारताची चौफेर प्रगती झाली असून सर्वच क्षेत्रात भारत आत्मनिर्भर बनला असल्याचं खासदार mahadik यांनी नमूद केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कारकिर्दीखाली केंद्रातील भाजप सरकारनं 10 जून रोजी 12व्या वर्षात पदार्पण केलंय. सन 2014मध्ये नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची सूत्र स्वीकारली. सध्या त्यांची पंतप्रधान पदाची तिसरी टर्म सुरू आहे. या पार्श्वभूमीवर आज खासदार dhananjay mahadik यांनी मोदी यांच्या गेल्या 11 वर्षातील कारकिर्दीचा सविस्तर आढावा घेतला. मोदी यांनी कार्यभार हाती घेतल्यानंतर सुशासन, देशाच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य दिलं. त्यातूनच आज नवा विकसित आणि कणखर भारत उदयाला आल्याचं खासदार mahadik यांनी नमूद केलं. विकसित भारताचा अमृतकाल अशा शब्दात मोदी यांच्या कारकिर्दीचं वर्णन करता येईल, असं खासदार mahadik यांनी नमूद केलं.
या अमृतकालामध्ये सेवा, सुशासन आणि गरीब कल्याण याचे 11 वर्ष पूर्ण झाले असं आम्ही सगळेजण मानतो. या 11 वर्षाच्या कालावधीमध्ये पहिल्यांदाच एखाद्या प्रधानमंत्री महोदयांनी विकसित भारताची संकल्पना आपल्यासमोर मांडलेली आहे. ते करत असताना आत्मनिर्भर भारत, आपल्या देशामध्ये उत्पादन वाढावं या दृष्टिकोनातून, त्याचबरोबर संकल्प से सिद्धी असे मंत्र घेऊन हा 11 वर्षाचा कालखंड आपल्याला संबोधावा लागेल. हा 11 वर्षाचा कालावधी 140 कोटी लोकांना सोबत घेऊन त्यांच्या साथीनं हा पूर्ण करण्याचं काम आमच्या सरकारनं केलेलं आहे. या 11 वर्षाच्या कालावधीमध्ये भारताला उज्ज्वल भविष्याची पायाभरणीच केली असं आपल्याला म्हणावं लागेल.
सर्वसामान्य जनतेच्या हिताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनेक निर्णय घेतले आहेत. सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास ही घोषणा सत्यात आली आहे. देशातील 55 कोटी जनतेची जनधन खाती बँकात उघडली असून लाभार्थ्यांना मिळणारं अनुदान थेट त्यांच्या बँक खात्यांवर जमा होतंय. आत्तापर्यंत 44 लाख कोटी रुपये लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा केले असून 25 कोटी नागरिक दारिद्र्य रेषेच्या वर आले आहेत, असंही खासदार mahadik यांनी सांगितलं. ऑपरेशन सिंदूर म्हणजे सुरक्षित भारत, समृद्ध भारताचा पुरावा असल्याचं खासदार mahadik यांनी स्पष्ट केलं.
नुकत्याच झालेल्या अतिरेक्यांच्या भ्याड हल्ल्यानंतर ऑपरेशन सिंदूरमुळं आज भारतातील नागरिकांना सुरक्षित भारत, समृद्ध भारत या मंत्राचा परिचय झालेला आहे आणि भारताबरोबर जगाला सुद्धा या मंत्राचा परिचय झालेला आहे. भारतावर दहशतवादी मार्गाने हल्ला चढविला तर दहशतवाद्यांच्या देशात घुसून जशास तसे उत्तर दिले जाईल हे ऑपरेशन सिंदूरमुळे संपूर्ण जगाला कळून चुकलेलं आहे.
काँग्रेसच्या UPA सरकारच्या काळात सर्वच क्षेत्रात प्रचंड भ्रष्टाचार आणि गैरव्यवहार झाले. घोटाळ्यांचा देश अशी भारताची प्रतिमा झाली होती. पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सर्वच क्षेत्रात देशाची चौफेर प्रगती सुरू आहे. त्यातून जागतिक स्तरावर भारताचं नाव उंचावलं असल्याचं खासदार mahadik यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला आमदार अमल mahadik, विजय जाधव, महेश जाधव, नाथाजी पाटील, भगवान काटे, राजवर्धन नाईक निंबाळकर उपस्थित होते.